हाय हाय.
नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा दिवस आज खूप चांगला जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला, आमची वटपौर्णिमेची तयारी झालेली आहे. दोघींचे पण ताटं तयार झालेले आहे. आता आम्ही वडाची पूजा करायला खाली जात आहे. हे पहा, आमच्या घरीसुद्धा वडाचं झाड आहे छोटंसं, पण मग म्हटलं मोठ्या वडाची पूजा करावी म्हणून आम्ही बाहेर जात आहे. समोरच आमच्या वडाचं झाड आहे. हे वडाचं झाड आहे. नैवेद्य आणला आहे, ताटं तयार केलेली आहे. चला आता आपण पूजा करून घेऊया. माझी ही पहिली वटपौर्णिमा म्हणून आत्या मला सांगत आहे पूजा कशी करायची म्हणून. दुपारचे 12 वाजलेले आहे. 12:30 वाजेपर्यंत मुहूर्त आहे म्हणून जराशी घाई चालू आहे पूजेची. आता विडा मांडून घेतला आम्ही. आता पारंपरिक पद्धतीने पूजा करून घेऊया. काल बाजारातून पूजेचं सामान आणलेलं होतं. आता वटी भरून घेऊया आपण.
चला आता इथे आपण पूजा कशी करायची ते मी सांगितलं पूजाला, की अशा अशा पद्धतीने पूजा करायची म्हणून. नंतर आम्ही झाडाला दोरा बांधला, मी तिलाही बांधायला लावला. नंतर अशा पद्धतीने बघा ती पण बांधत आहे. तिला थोडा वेळ लागतो, नवीन पहिलंच वर्ष आहे तिचं. आता आम्ही फेऱ्या मारायला सुरुवात केल्या. तिला मी सांगून राहिली असं असं करायचं म्हणून. मध्ये बाजूला झाड आहे उमराचं, मग ते झाड असल्यामुळं आम्ही जरा वेळ लागला आम्हाला हळूहळू फेऱ्या मारायला. ह्या अशा पद्धतीने फेऱ्या मारणं चालू आहे आमच्या. दारासमोरच झाड आहे हे. घरी पण झाड लावलेलं आहे, पण मग मी एकटी असायची तर घरी करायची पूजा. आता यावेळेला म्हटलं चला खाली जाऊ दोघीजणी आहे आणि झाडाची पूजा करून येऊ. खूप चांगल्या पद्धतीने पूजा केली आम्ही. 11:55 ते 12:26पर्यंतच पूजेचा खरा मुहूर्त होता. आम्ही त्याच वेळेला पूजा केली. आता इथे आमचे पूजा करून झाली. पूजाला काही फोटो काढायचे होते दोघांनी, मग फोटोशूट केलं. हवा भरपूर चालू होती, हवेमुळं व्यवस्थित उभं राहता येत नव्हतं. पुन्हा तिची इच्छा होती शुभमबरोबर फेऱ्या मारायची. नंतर तिनं 2 फेऱ्या शिल्लक मारल्या, 9 फेऱ्या केल्या तिनं. हे अशा पद्धतीने आम्ही राहिलेली पूजा केली. नैवेद्य दाखवला. मग समोरच मंदिर आहे हे देवीचं, आम्ही तिथे पण आलो. खूप चांगला दिवस आहे आज, हा सौभाग्याचा दिवस आहे वटपौर्णिमा म्हणजे.
देवीच्या मंदिरातून आम्ही परत आता घरी निघालो. वरती आल्यावरती आम्ही आमचं जे घरचं छोटं झाड आहे वडाचं, त्यालाही आम्ही हळदी कुंकू वाहिलं. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.